नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या शेतीची कामे अधिक सोपी, जलद आणि कार्यक्षम बनवण्यासाठी एक उत्तम संधी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आम्ही एक चांगल्या कंडिशनमधील पॉवर टिलर विक्रीसाठी उपलब्ध केला आहे, जो तुमच्या विविध शेती गरजा पूर्ण करण्यासाठी आदर्श आहे. हा पॉवर टिलर विशेषतः सोलापूर परिसरात उपलब्ध आहे, त्यामुळे आसपासच्या शेतकरी बांधवांसाठी ही एक उत्तम संधी आहे. तुम्ही प्रत्यक्ष येऊन याची पाहणी करू शकता आणि खात्री करून घेऊ शकता. या पॉवर टिलरची मुख्य वैशिष्ट्ये. अनेक पिकांसाठी उपयुक्त. हा पॉवर टिलर उडीद, सोयाबीन, हरभरा, ज्वारी आणि मका यांसारख्या प्रमुख पिकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. केवळ मशागतीसाठीच नाही, तर पिकांच्या काढणीसाठीही याचा प्रभावीपणे वापर करता येतो, ज्यामुळे तुमचा वेळ आणि श्रम दोन्ही वाचतील. उत्तम इंजिन कंडिशन. या पॉवर टिलरचे इंजिन उत्तम स्थितीत, ओके कंडिशन आहे. याची नियमित देखभाल करण्यात आली आहे, त्यामुळे तुम्हाला दीर्घकाळ विश्वासार्ह सेवा मिळेल आणि कामामध्ये कोणताही व्यत्यय येणार नाही. वाजवी किंमत. हा पॉवर टिलर फक्त सत्तर हजार रुपये इतक्या वाजवी किमतीत उपलब्ध आहे. त्याच्या कार्यक्षमतेचा आणि स्थितीचा विचार करता ही किंमत अत्यंत योग्य आहे. तुमच्या शेतीमध्ये आधुनिकता आणण्यासाठी आणि उत्पादन वाढवण्यासाठी हा पॉवर टिलर एक महत्त्वपूर्ण साधन ठरू शकतो. अधिक माहिती आणि संपर्कासाठी. या पॉवर टिलरबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास किंवा तुम्ही तो पाहण्यासाठी येऊ इच्छित असल्यास कृपया व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा.